आमचं आमच्या बायको लेकरांवरचं प्रेम, प्रेयसीवरचं प्रेम, आईवडिलांचं प्रेम हे सगळं आता एका सिम कार्ड सारखं झालं. प्रेमाला सुद्धा आता आम्हाला ब्लूटूथ लागतो की काय? आमच्या चांगल्या नात्याचा चार्जर कधीच हरवलेला आहे. आमचे जे एकमेकांशी ऋणानुबंध असायचे, एकमेकाच्या अडीअडचणी सोडवायचो, आता ती फ्लॉपी किंवा सीडी आमची कधीच लोप पावली. आम्हाला माणूस माणसात दिसायला तयार नाही. जवळच्या मित्रांची बॅटरी जोपर्यंत चार्ज करणार नाही मैत्रीची, तोपर्यंत घरातल्यापासून बाहेरच्यापर्यंत प्रेमाची रेंजच मिळणार नाही. ज्यावेळेस हे सगळं होईल त्यावेळेस तुमचा बुद्धीचा डिस्प्ले सुद्धा इतका आकर्षक पद्धतीने तुम्हाला सगळं चित्रण करेल किंवा दाखवेल की तुमचा विचार हा कधीच हँग होणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण एक पाऊल पुढे जाण्यासाठी आपला जन्म झालाय, पाठीमागे सरकण्यासाठी नाही. सगळ्यांची कर्तृत्वाची बॅटरी सध्या डिस्चार्ज झालेली आहे. प्रामाणिकपणाचं, स्वाभिमानाचं इंटरनेट पॅकेजच संपलेलं आहे. तळमळ चालू आहे, माझ्या आयुष्याचं भविष्यात काय होईल, मी पुढे जगेल की मरेल, मी आयुष्यात काही करू शकेल की नाही. का तर तुमच्या जो संघर्षाचा डिस्प्ले होता तो अचानक उडाल्यामुळं तुम्हाला सध्या काहीच कळायला तयार नाही, कारण तुम्ही आम्ही विसंबून राहतोय. अहो, साधं मोबाईलमधलं इंटरनेट संपलं तर तुमचा जगाशी कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी थांबतो. तुम्हाला असं वाटतं की आता त्यांनी काय टाकलं असेल फेसबुकला, त्याची इंस्टाग्रामला पोस्ट काय असेल, युट्यूबवर आता चांगल्या व्हिडिओ काय आले असतील, संतोष शिंदेने आज काय रोखठोक भूमिका मांडली, या आणि अशा असंख्य विचारांचं तुमच्या मनात काहूर माजलेलं असेल. काय फरक पडतो तुम्ही नाही तासभर दोन तास दिवसभर मोबाईल पाहिला तर? नाही. बायको जरी सोबत असली तरी बायकोपेक्षा जवळ मोबाईल असतो. काय तुम्ही वाचू शकणार आहे मोबाईल शिवाय? बर, लहान मुलं आहेत घरात, कर्तृत्वानी सगळे जवळ येत आहेत आणि सगळे आनंदाने जवळ घेण्याची किंवा जवळ येण्याची किंवा काहीतरी प्रमुख विषयावर चर्चा करण्यासाठी जवळ येतात. तुमचं लक्ष असतं कुठं? तुमचं लक्ष असतं नको त्या विषयाकडं आणि नाही त्या गोष्टीकडं. मग कधी कधी आपण मनातले मनातच हसत असतो.
तो आज कुठे गेला असेल, ती आज आली होती का ऑफिसला, कॉलेजचं काय चाललंय, बायको माझा मोबाईल बघते का, पासवर्ड तिच्या लक्षात आहे का, ती माझा मोबाईल पाहिल किंवा स- तपासेल म्हणून घरात जायच्या अगोदरच सगळं डिलीट करायचं. आपले मेसेज तिनं वाचू नये म्हणून व्हॉट्सअपला सुद्धा पासवर्ड ठेवायचा. या आणि असंख्य गोष्टी मनात काहूर माजलेले असतात. बरं, सगळ्यात महत्वाचं, खोटं बोलल्याशिवाय तर आपलं काहीच होत नाही. एक खोटं बोलण्यासाठी दुसरं खोटं बोलावं लागतं, दुसरं खोटं बोलण्यासाठी आणि हे दोन्ही लपवण्यासाठी तिसरं खोटं बोलावं लागतं. खोटं बोलण्यात खोटं बोलण्यात आपण एवढे माहीर होतो, एखाद्या वेळेस खरं बोलायच्या वेळेस सुद्धा खोटं बोलून जातो. आलेली संधी सुद्धा हाताशी निघून जाते आणि क्षणिक सुखासाठी काहीतरी बाहेर फालतू लपडं करण्यासाठी महत्वाची संधी आपण गमवून बसतो. वेळ खरं तर त्या गोष्टीला द्यायचा असतो, आपण नको त्या गोष्टीला वेळ देतो. हे कधी घडतंय, हे कधी आपल्यासोबत होतंय? ज्यावेळेस आपण रस्ता भरकटत असतो त्यावेळेस. आम्ही गुलाम झालोय मोबाईलचे, आम्ही गुलाम झालोय इंटरनेटचे, आम्ही गुलाम झालोय आमच्या लोकांच्या प्रेमांचे. कारण जेवढी जवळची माणसं प्रेम करतात, आसपासची माणसं प्रेम करतात, जगात तुम्हावर किंवा तुमच्यावर किंवा तुम्ही दुसऱ्यांवर कधीच प्रेम करू शकत नाही. कारण जे एवढा जीव जवळचे लावत असतात, बाहेरचे नसतेच लावत. मित्रांनो, या विषयावर मी का बोलतोय? आम्ही मोबाईलमुळं तुमचा डोकं कसं होईल मला माहित नाही. इंटरनेटमुळं तुम्ही जगाशी संपर्क करू शकताय, कॉन्टॅक्ट करू शकताय, पण स्वतःच्या शरीराचं काय, स्वतःच्या मनाचं काय, स्वतःच्या डोळ्याचं काय, स्वतःच्या मानेचं काय, स्वतःच्या बुद्धीचं काय? कुशाग्र बुद्धी आणि चिकित्सक वृत्ती आमची मोबाईलमुळं हरवून गेलेली आहे. पूर्वी आम्ही दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांचे मोबाईल नंबर तोंडपाठ ठेवायचो. आज एक नंबर लक्षात राहतो की नाही आपण ठेवू शकत नाही. गोंधळून गेली आपली सगळी परिस्थिती, कारण तुमच्या माझ्या विचारांची बॅटरी इतकी लो झाली, आम्ही लगेच कुणावर तरी संशय घेतो. तुमचा माझा मोबाईल इतका डिस्चार्ज झालाय, आज आम्ही नवीन काहीतरी करायचं विसरून चाललोय. कॉस्मेटिक कल्चरमध्ये अडकून गेलोय किंवा चुकीच्या गोष्टीच्या प्रेमात म्हणा किंवा घसरत चाललोय म्हणा, या सगळ्या गोष्टी होत आहेत. मित्रांनो, ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे म्हणून मी बोलतोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपलं हे लाडकं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचं मोबाईल प्रेम, आमचं माणसांवरचं प्रेम, आमचं आमच्या बायको लेकरांवरचं प्रेम, प्रेयसीवरचं प्रेम, आईवडिलांचं प्रेम, हे सगळं आता एका सिम कार्ड सारखं झालं. प्रेमाला सुद्धा आता आम्हाला ब्लूटूथ लागतो की काय? आमच्या चांगल्या नात्याचा चार्जर कधीच हरवलेला आहे. आमचे जे एकमेकांशी ऋणानुबंध असायचे, एकमेकाच्या अडीअडचणी सोडवायचो, आता ती फ्लॉपी किंवा सीडी आमची कधीच लोप पावली. आम्हाला माणूस माणसात दिसायला तयार नाही, आम्ही माणसात माणुसकी शोधायला तयार नाही. आम्ही तात्पुरतं आयुष्य जगतोय, जे आयुष्य तुमचं माझं नाही. आज आम्ही इंटरनेटच्या जगामध्ये, डिजिटल युगामध्ये सुद्धा अनडिजिटल झालोय. आमचं जे कम्युनिकेशन होतं ते कधी डिस्कनेक्ट झालंय कळायला मार्ग नाही. सोशल मीडियावर आमचे लाखो फॉलोअर्स आहेत, मित्र आहेत, पण दिवसभरात एक व्यक्ती फोन करून बोलायला आमच्या जवळ नाही. आम्ही असल्या युगामध्ये आहोत. आम्हाला आता जवळचे कमी आणि बाहेरचे जास्त चांगले वाटतात, कारण जवळचे लोक आम्हाला लाईक पण करायला तयार नाहीत, कमेंट पण करायला तयार नाहीत, आम्हाला विचारायलाच तयार नाहीत. लांबचे मात्र आमचं तोंड बघितलं किंवा नाही बघितलं, आमच्या चार ओळी, आमचा एखादा फोटो किंवा आमचा कुठला तरी व्हिडिओ, त्याला लाईक, कमेंट किंवा घाणेरड्या शिव्यामध्ये सुद्धा आम्हाला धन्यता वाटते, कारण आम्ही गुरफटून गेलोय, भरकटून गेलोय, आम्ही आता वेडे झालोय. बरं, ह्या सगळ्याला पर्याय काय? ह्या गोष्टी चांगल्या आहेत की वाईट आहे? इंटरनेट चांगलं आहे की वाईट आहे? मोबाईल चांगला आहे की वाईट आहे? किंवा आम्ही चांगले आहोत की वाईट आहे? तर याच्यात उत्तर एकच आहे, आम्ही आमचं पण विसरून गेलोय. आम्ही दुसऱ्यांवर विनाकारण जास्त विश्वास ठेवतोय. आम्ही अश्लीलतेच्या जगात भरकटून चाललोय का? आम्ही घाणेरड्या बजबजपुरीमध्ये उड्या मारतोय का? आम्हाला चांगलं वाईट कळायला आमची बुद्धी आम्ही वापरतोय का? किंवा आमच्या मोबाईलचा चार्जर आमच्या बायकोनं घेतला, आम्हाला इतका राग येतो. तिनं आमचा फोन हातात घेतला, आम्हाला प्रचंड संताप येतो. आमचा मोबाईल ज्यावेळेस ती स्वतः पासवर्ड टाकून उघडते त्यावेळेस राग अनावर होतो. हे सगळं असह्य वातावरण किंवा जी धोक्याची घंटा आहे, हे आम्ही का त्या ठिकाणी पाळतोय? त्याचं एकच कारण आहे, आम्ही असुरक्षितपणे वागतोय. आम्ही धोक्याला रोज जन्म देतोय. चूक मोबाईलची, इंटरनेटची नाही, चूक आमच्या चोचल्यांची आहे.
आम्हाला घरचं गोड लागत नाही, आम्हाला बाहेरचंच चांगलं लागतं. आमचं आमच्यावरचं विश्वास सोडून आम्ही दुसऱ्यावर ठेवतोय आणि ते आम्हाला वेड्यात काढतंय. नागडं उघडं सुद्धा आम्हाला आता चांगलं वाटायला लागलं आणि स्वतःकडून वळून पाहिलं तर आता स्वतःचीच लाज वाटायला लागली. कारण ज्यावेळेस आपण एखाद्या कचाट्यात सापडतो त्यावेळेस करतो अर हे चूक होतं. ह्या सगळ्या मायाजालमधून गुरफटून जाण्यापेक्षा माणूस म्हणून जगायला शिका. मला एवढंच सांगायचंय, जोपर्यंत माणुसकीचा तुम्ही रिचार्ज मारणार नाही, जवळच्या मित्रांची बॅटरी जोपर्यंत चार्ज करणार नाही मैत्रीची, तोपर्यंत घरातल्यापासून बाहेरच्यापर्यंत प्रेमाची रेंजच मिळणार नाही. ज्यावेळेस हे सगळं होईल त्यावेळेस तुमचा बुद्धीचा डिस्प्ले सुद्धा इतका आकर्षक पद्धतीने तुम्हाला सगळं चित्रण करेल किंवा दाखवेल की तुमचा विचार हा कधीच हँग होणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण एक पाऊल पुढे जाण्यासाठी आपला जन्म झालाय, पाठीमागं सरकण्यासाठी नाही. पुढे जायचंय, पळायचंय, लढायचंय, जिंकायचंय. पाठीमागं वळून फक्त सोबतचे किंवा मागचे सोबत येणार आहेत का किंवा आलेत का हेच पाहायचंय, परत वापस जायचं नाही. यासाठी पुढे जायचंय आणि पुढे जिंकायचंय. धन्यवाद.